नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध टीव्ही शो जय मा लक्ष्मीच्या सेटवर हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. जय मा लक्ष्मी फेम टीव्ही अभिनेता शान मिश्रा याला निर्मात्याकडून मारहाण झाल्याचं सांगितलं जात आहे. तर या धक्कादायक बातमीमुळे संपूर्ण मालिका विश्व हादरून गेलेलं आहे. अभिनेता शान मिश्रा यांचं निर्मात्यांसोबत भांडण झालं. पुढं हे भांडण मारहाणीपर्यंत पोहोचलं. काही कारणावरून शान मिश्रा आणि निर्मात्यांमध्ये बाचाबाची झाली. यानंतर निर्मात्यांनी त्याला मारहाण केल्याचा दावा अभिनेत्याने केला आहे. अभिनेता शान मिश्रा याने गुरुवारी पोलिसात धाव घेतली. शोच्या निर्मात्याविरोधात तक्रार दाखल केली आहे. अभिनेता शान मिश्राला दुखापत झाली होती. हाताला दुखापत झाल्यामुळे त्याने निर्माते मंगेश यांना शूटिंग लवकर संपवण्याची विनंती केली. शानने निर्मात्यांकडे शूटिंग लवकर संपवून घरी जाण्याची परवानगी देण्याची विनंती केली होती. हाताला दुखापत झाल्यामुळे डॉक्टरांनी शानला शूटिंग न करण्याचा सल्ला दिला होता. मात्र आपल्यामुळे शूटिंगवर परिणाम होऊ नये यासाठी तो शूटिंगला सेटवर पोहोचला. आगामी एपिसोडच्या टेलिकास्टवर परिणाम होऊ नये म्हणून अभिनेता शान शूटिंगला पोहोचला. जेव्हा शानने शूटिंग लवकर संपवण्याची विनंती केली तेव्हा निर्मात्याने आधी सहमती दर्शवली होती, पण त्यानंतर मात्र त्याची विनंती नाकारली आणि दोघांमध्ये वाद सुरू झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले आणि निर्मात्याने अभिनेत्याला जबर मारहाण केली. या हाणामारीत अभिनेत्याला प्रचंड दुखापत झालेली आहे.